जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असत ते म्हणा उलट करा कारण आपण हरलो नाही ही ही जिंक ह्या विजयाच आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाहीये त्यांना त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊ ईव्हीएम मॅन्युप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीसचा चेहरा आहे ते त्यांच्या बी एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं